Shree Swami Samartha यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो, स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज या व्हिडिओला मी सुरुवात करते. चला तर मग आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच आहे का जो भगवान उमानाथ दीनानाथ हा भगवान आपल्या पृथ्वीचा अधिपती आहे, तो याचे आणि विष्णूचे खूप छान उदाहरण या मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर आपल्याला जे संकट आहे हे दुसऱ्याला न सांगता आपल्याला या भूपती पृथ्वीपती राजाला आपल्याला सांगायचे आहे. जे काही दुःख आहे, संकट आहे, फक्त या देवालाच आपलं बोलून दाखवायचं आहे. तेच मी आज या व्हिडिओमध्ये व्यवस्थित आणि सविस्तर सांगत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्य टाईप करून आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. भगवान उमानाथ दीनानाथ करुणासागर सगळ्या देवांमध्ये भोळा देव तो फक्त महादेव आहे. आणि मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये कुठलेही प्रापंचिक अडचण असो वा लोकातल्या लोक आणि परलोकातल्या सर्व अडचणी सोडवण्याचे काम भगवान शिव व शंकराच्या उपासनेत आहे. आणि बघा ना, आत्ताच्या काळामध्ये शिवजी उपासना, शिवभक्ती खूप वाढत चाललेली आहे. शिवमंदिर वाढत चाललेले आहेत, शिवभक्त वाढत चाललेले आहेत. मागच्या काही काळामध्ये प्रत्येक माणूस हा ताणतणावात, दुःख, प्रापंचिक संकट, टेन्शन, शिक्षण खूप घेतलं पण त्याला पाहिजे तसं फळ नाही, नोकरी नाही, शेतात खूप कष्ट करतो पण कष्टाला फळच मिळत नाही, परिवार खूप मोठा आहे पण एकत्र विचारच नाहीत. एकेकाळी अशी परिस्थिती प्रत्येक घरामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये सगळीकडे आहे. अशा परिस्थितीत कधी कधी वाटतं माणसाचे माणूसपण हरवून चाललेले आहे की काय, अशी ही अवस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. पण भगवान शिवशंकराची दया आणि त्या अवस्थेतच म्हणजेच मागच्या काही काळामध्ये त्यांना असं वाटलं होतं की आम्हाला आधार कोण आहे, आम्हाला कोण सावरणार आहे, आम्ही एवढे कष्ट करतो, आमच्या कष्टाला फळ का मिळत नाही, आमची लेकरं खूप शिकतात पण त्यांना त्यांच्या परिश्रमाला यश मिळत नाही, सगळं अनुकूल आहे पण शरीर साथ देत नाही, तरी आमचं गारणं ऐकणार असं कोणच का नाही. पण माणसं कोणाला सांगणार गेली ना, आमचं खूप मोठं दुःख आहे, तुमचं कुठे ऐकत बसावं. आता अशी माणसं म्हणणारी निघालेली. आता आमचं कोणीतरी दुःख वाटून घ्या असं सांगण्याचा विषयच राहिला नव्हता.
पण आता कलियुगात भगवान भोलेनाथाची अशी कृपा झालेली आहे. आपले भोलेनाथ सांगतात, म्हणजेच पंडित मिश्रजी शिवपुराण कथेत प्रत्येक हिंदू धर्मातील घराघरात ही कथा सांगून प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा मनामध्ये भोलेनाथाला जागृत केलेले आहे. ते म्हणतात, तुम्ही कोणालाही सांगू नका, तुम्ही फक्त त्या भोलेनाथाला जाऊन सांगा, तुमचे सर्व दुःख पार करेल. मी ऐकण्यासाठी खंबीर आहे, सक्षम आहे. मी तुमच्या दुःखावर ऐकत राहणार नाही, तर त्याच्यावर मी तुम्हाला निवारणही सांगणार आहे. तुमचं मनोबल मी वाढवणार आहे, तुमचं सामर्थ्य वाढवणार आहे. एक लक्षात घ्या, भगवान शिव व शंकराच्या उपासना जो माणसाचा आत्मविश्वास आहे तो वाढवतो. एखाद्याकडे डोंगर पार करण्याची ताकद केव्हा निर्माण होते, तर त्या देवाधिदेव महादेवाच्या उपासना केल्यानंतर त्याच्यामध्ये तो डोंगर पार करण्याचा आत्मविश्वास आणि ताकद निर्माण होते. त्यावेळेस त्या व्यक्तीच्या मनात असा आत्मविश्वास वाढतो की मी किती जरी थकलो तर माझ्या पाठीशी कोणीतरी आहे असं वाटतं. म्हणजेच तर तो भोळा भंडारी अधिपती उमापती तोच एकमेव एकीपणाला सोडवणारा तो भोळा भंडारी आहे. म्हणूनच तुम्हाला मनापासून त्यांची उपासना करायची आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे, त्याचे उपाय सानिध्यात आणून ते आपण व्यवस्थित करायचे आहेत. श्रद्धेने आणि विश्वासाने ते भोले भंडारी अजूनही आपल्याला कथेतून सांगत आहेत की तू खचू नकोस, तू काम करत राहा, प्रत्येक गोष्ट प्रयत्नाने करत राहा, तू कष्ट करत राहा. तुझ्या कष्टाला यश देण्यासाठी किंवा आलेल्या संकटावर मात करण्यासाठी मी तुझ्यासोबतच आहे, सदैव तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तू एकटा नाहीस. हाच तो विश्वासाचा विश्वास तो शिवकथा आपल्यामध्ये निर्माण करते. कोणी कोणी म्हणते, ताई आमच्या आयुष्यात खूप अडचणी आहेत, मग या अडचणींवर मात करण्यासाठी ही कथा आम्हाला साथ देईल का, आम्हाला तो आत्मविश्वास वाढवेल का? तर हो, का नाही, नक्की. आधी तुमचा आत्मविश्वास वाढवा की कथा ऐकल्यावर माझ्या तो विश्वास श्रद्धा निर्माण होतच आहे. तुमच्या पाठीशी सदैव भोलेनाथ आहे हे दाखवून देण्यासाठीच हे शिवपुराण कथा आणि उपाय तोडगे आहेत. हेच तुम्हाला विश्वासाने आणि श्रद्धेने अंमलात आणायचे आहेत. मैत्रिणींनो, ही जी आपली पृथ्वी आहे ती पृथ्वी ही शिवमय आहे. पृथ्वी पूर्ण पृथ्वीवरती भगवान शिवशंकराचा व शंकराचे सुंदर रूप आहे. या संपूर्ण पृथ्वीमध्ये व पृथ्वीवरती कणाकणामध्ये त्याचे रूप विराजमान झालेले आहे. सध्या या श्री पंडित मिश्राजी यांच्या मुखातून शिवपुराणातील ही श्रवण झालेली आहे.
जी आपली पृथ्वी आहे ही पूर्ण शिवमय आहे. असा पाय ठेवला कुठेही जागा नाही किती तर भगवान शंकर नाहीत, कारण या पृथ्वीचा मालक अधिपती उमापती शिवशंकर आहेत. आकाशाची देवता भगवान विष्णू आहेत, जलाची देवता भगवान गणपती बाप्पा आहेत आणि अग्नीची देवता मा जगदंबा आहे. तसेच वायूची देवता सूर्य भगवान आहे. तर पृथ्वीची देवता तो अधिपती भगवान शंकर आहेत आणि हे पृथ्वी भगवान शंकरांनी व्यापलेले आहे. आता बघा, मी तुम्हाला भगवान विष्णू आणि शंकराची अशी एक लीला सांगत आहे, अशी एक महिमा सांगत आहे. भगवान शंकर आणि विष्णू हे दोघेही एकमेकांशिवाय राहू का शकत नाहीत, तर दोघे एकच आहेत. एकदा भोलेनाथ भगवान विष्णूला म्हणतात, देवा श्रीनाथ, मला एक सगळे ऐका, पण मला सगळे भेटायला येतात, पण तुम्ही पृथ्वीवर मला कधीच का भेटायला येत नाहीत? असं काय कारण आहे का तुम्ही का मला भेटायला येत नाही? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, भोलेनाथ, तुम्हाला भेटल्याशिवाय तर मला कुठे राहतं? मलाही भेटावंसं वाटतं, पण पृथ्वीवर यायला जो मी निघतो तो तेव्हा मला एक प्रश्न पडतो की माझे पाऊल कुठे ठेवू? तेव्हा भोलेनाथ म्हणतात, पाऊल कुठे ठेवू म्हणजे पृथ्वीवर ते ठेवा. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, भोलेनाथ, मी पृथ्वीवर जिथे पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करतो ना तिथे मला शिवलिंगच दिसतात आणि शिवलिंगावर तुम्ही पाय कसा ठेवू, मला ते शक्य होत नाही, म्हणूनच मी पृथ्वीच्या जवळ आलेलो, नंतर वैकुंठात परत निघून जातो. मला पाय कुठे ठेवावा हा प्रश्न पडतो. भोलेनाथ भेटायला तर खूप यावंसं वाटतं, पण पृथ्वी ही पूर्ण पृथ्वी शिवमय आहे. या पृथ्वीच्या कणाकणात, अगदी छोट्यातल्या छोट्या दगडात आणि मोठ्यातल्या मोठ्या दगडात प्रत्येक वस्तू स्वरूपात ही शिवलिंग आहे. मातीतल्या कणाकणात शिवलिंग आहे. मग मी कोठे पाय ठेवू? तेव्हा भगवान भोलेनाथाला पटले, ते पूर्ण पृथ्वी शिवमय आहे, मातीच्या कणाकणामध्ये शिवलिंग आहेत. तेव्हा उमापती म्हणतात, लक्ष्मीपते, तुम्हाला आता तो प्रश्न पडला आहे की पाऊल कुठे ठेवू? एक काम करा ना, तुम्ही असे करा की असे एक रूप धारण करा की असं शरीर धारण करा की त्या शरीराला पाय नसतात. ते तेव्हा ते म्हणतात, तुम्ही असे शरीर धारण करा की त्याला पाय नसेल, म्हणजेच आणि ते रूपही मला अप्रिय अतिप्रिय आहे, माझ्याजवळ त्याला अखंड ठेवायचं आहे आणि तुमचा आणि माझा कधीही वियोग होऊ नये असं तुम्ही एखादा प्राणी शोधायचा आहे. तेव्हा तुम्ही मला कमेंट करून सांगा की असा कोणता प्राणी आहे की त्याला पाय नाही आणि तो खूप चपळ पळतो. चला तर मग त्याचं नाव आहे सर्प. म्हणजेच मी सांगते त्याला पायच नाहीत आणि देवांचे देव यांना अतिप्रिय असणारा प्राणी तो म्हणजे सर्प.
आणि तेव्हा हे सगळं ऐकून भगवान विष्णू म्हणतात, असं कोणतं रूप आहे, तो खूप पळतो, खूप धावतो, शरीर छोटं आहे पण त्याचा पायच नाहीत, तुमच्याजवळ राहू शकतो असा कोणता बरं प्राणी आहे? तेव्हा भोलेनाथ बोलतात की भगवान लक्ष्मीपती श्रीनाथ, तुम्ही सर्प रूप धारण करा, सर्पाला पाय नसतात, मग शिवलिंगावर ती पाय ठेवण्याचा प्रश्नच येत नाही, जेणेकरून मी तुम्हाला असा उचलेल आणखी माझ्या गळ्यात ठेवीन, तुम्ही अखंड माझ्या गळ्यामध्ये राचाल आणि बस तुमचा आणि माझा सानिध्य, आपल्या दोघांचे संवाद अखंड राहील. तेव्हा भगवान विष्णूला ही गोष्ट पटली आणि त्यांनी सर्परूप धारण केलं आणि भोलेनाथाचे तो साप उचलला आणि आपल्या गळ्यामध्ये धारण केला. मग बघा, भगवान शिवशंकराच्या गळ्यामध्ये जो नाग आहे तो कोणाचं रूप आहे, तर भगवान श्री विष्णूंचं, लक्ष्मीपतीचं. हे दोघे एकरूप व एकजीव आहेत, त्यामुळे एकमेकांशी व एकमेकांशिवाय राहूही शकत नाहीत. हे मी उदाहरण तुम्हाला का सांगितले, तर या कथेचा अर्थ व बोध आहे की पृथ्वी या पृथ्वीवर ती माती कणाकणामध्ये भगवान भोलेनाथांचा वास आहे. मग बघा, हे पूर्ण ब्रह्मांड शिवमय आहे. मग आपण कोठे राहतो? पृथ्वीच्या छत्रछाई खाली. मग आपल्या सर्व अडचणींना व संकटांना कोणत्याही कारणास्तव आपल्याला या पृथ्वीच्या अधिपतीला म्हणजेच या राजाला आपल्याला प्रत्येक संकटांना तोंड देण्यासाठी त्यांना बोलवायचं आहे, त्यांना आपले संकट सांगायचे आहे. मग बघा, तोच आहे अशी की तो आपल्या संकटांना निवारण करेल. पण ही कथा मनापासून आणि श्रद्धेपासून ऐकल्या की प्रत्येक संकटावर आपल्याला नक्की मात करू शकतात. आपण खूप भाग्यवान आहोत की कलियुगात आपण त्या भोलेनाथाच्या छत्रछायाखाली आहे. तुम्हाला एवढं कळलं की समजतं म्हणून तुम्ही शिवपुराण कथा ऐकत आहात, तुम्हाला सांगायची काही गरज नाही. आज घराघरात शिवपुराण कथा ऐकल्या जातात. मोबाईल असो किंवा टीव्ही असो, प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन ऐकत असाल तर तुम्ही श्रद्धेने ऐका. बघा, तुमच्या प्रत्येक इच्छा आणि संकटांवर मात होईल. तुमच्या घरात अखंड प्रसन्नता आणि आनंदी वातावरण राहील. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, भोलेनाथाची कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.